नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रासायनिक खताच्या दुष्परिणामामुळे आपल्या शेतीची होत असलेली ऱ्हास, जमिनीतले मारले गेलेले जीवाणू हे पुन्हा नवीन पद्धतीने शेतामध्ये कशा प्रकारे तयार करून सोडायचे, असं एक जीवामृत म्हणून एक रसायन आपण शेतकऱ्याच्या शेतावर आज श्री संतोष वाल्हेकर राहणार ठाकूर पिंपळगाव यांच्या शेतामध्ये आपण प्रात्यक्षिक घेत आहोत. तर जीवामृत कसं तयार करायचं हे आपणास अगदी थोडक्यात आम्ही सांगतो आहोत. तर दोनशे लिटर जीवामृत तयार करण्याकरता दहा किलो शेण, पाच लिटर गोमूत्र, एक किलो काळा गूळ, एक किलो बेसन पीठ आणि वंजळभर जीवाणू माती हे सगळे घटक आवश्यक असतात. तर आता या शेतकऱ्यांनी तीनशे लिटरची पाण्याची टाकी आणलेली जीवामृत तयार करण्यासाठी. तर याच्यामध्ये आपल्याला आता पंधरा लिटर शेण घ्यायचं आहे. तर हा शेणकाला याच्यामध्ये आता टाका. अगोदर ते सगळं रसायन तयार करून ठेवले आम्ही द्रव, फक्त आता ते या टाकीमध्ये आपल्याला सोडायचे. हळूहळू टाका, हळूहळू टाका.
हळूहळू हळूहळू.
ते ठेवून द्या मी ते नंतर शेवटी शेवटी हे करता येईल त्याला.
पातेल्यातच करायला पाहिजे. सांड.
ते ठेवून द्या. तर आता हे शेण टाकलेलं आहे, गोमूत्र घ्या, पाच लिटर सोडा त्याच्यामध्ये. सोडा सोडा तुम्ही भाऊ काठीने हलवा. हे सगळं रसायन एकत्र करून घ्यायचं काठीने ढवळून. पाच लिटर गावरान गाईचं गोमूत्र आहे, एकदम पिवळं. एक एक किलो गुळाचं आपण पाणी करून घेतलेलं आहे, ते पाणी त्यामध्ये सोडा. हलवून हलवून घ्या.
इथं टाकून घ्या. आता बेसन पिठाचं एक हे तयार केलंय, ते पण सोडा. एक किलो बेसन पीठ घेतलंय.
सोडू.
गाठी गाठी राहिली हा, शेवटी पाणी येते,
थोडं करा.
माती घ्या. तर ही जीवाणू माती आणलेली आहे, ही आपल्याला वंजळभरच अपेक्षित आहे, जास्त टाकण्याची गरज नाही.
ते खाली टाक.
याच्यामध्ये कोट्यावधीच्या प्रमाणात सूक्ष्म जीवाणू आहेत जे आपल्या पिकासाठी उपयुक्त आहे. नत्र स्फुरद पालाश विरघळवणारे जीवाणू याच्यामध्ये असतात. ही जी माती आहे ही आपण झाडाखालची आणली का वडाखालची?
हम्म, वडा.
वडाखालची माती आणली आहे, ज्या ठिकाणी कोणतंही रासायनिक द्रव्य फवारलेलं नाही, रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक काही फवारलेलं नाही, खतं टाकलेलं नाही, अशा ठिकाणची ही जीवाणू माती आहे. ते टाकून असं ते आता हलवायचंच आहे ना आपल्याला. तर अशा प्रकारे जीवामृत आता चार दिवसानंतर तयार होईल. आणि हे जीवामृत आता हे वाल्हेकर शेतकरी आपल्या कपाशीच्या पिकासाठी वापरणार आहे. दर आठ दिवसाला एक फवारणी आणि जमिनीद्वारे पण सोडण्यात, ड्रेंचिंग करण्यात येणार आहे. तर याचा काय काय फायदा आपण होणार आहे याला शेतकऱ्यांना कपाशी पिकासाठी, त्याचा फॉलोअप आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तर अशा प्रकारे जीवामृत तयार करायचे. नेहमी हलवताना डावीकडून उजवीकडे हलवायचं आहे, फक्त सकाळी आणि संध्याकाळी एक दोन मिनटं ते हलवायचे, डावीकडून उजवीकडे. घड्याळाचा काटा जसा फिरतो इकडून असं डावीकडून उजवीकडे. तर ह्या पद्धतीने सकाळी संध्याकाळी काही जरी भाऊ घरी नसले तुम्ही हे हलवायचे. पावसाचं पाणी यात पडलं नाही पाहिजे म्हणून एक झाकण यावर ठेवायचे आणि ऊन आलं नाही पाहिजे, सावलीत राहिलं पाहिजे कायमस्वरूपी. तर अशा प्रकारे संतोषजी वालेकर दोन शब्द बोलतील आता. या
बोला ना.
नेमकं का करावं वाटलं तुम्हाला जीवामृत हे सांगा.
आमच्या बैरागी साहेब आणि चिमटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जीवामृत तयार करायचं ठरवलेलं आहे. आमच्या घरामध्ये आमच्या बंधूला एक हृदयाचा आजार झालेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला असं वाटलं की डॉक्टरांनी बऱ्याच लोकांनी समजून सांगितलं की तुम्हाला या रसायनामुळे हे त्रास होतो. मग आम्ही निर्णय घेतला की आपण इथून पुढे शेणखतावरतीच गहू, ज्वारी, बाजरी आपले लागणारे जे अन्नधान्य हे <clears throat> रस सेंद्रिय खतावरतीच घ्यायचं ठरवलं.
अन्नधान्य,
आणि ह्यावेळेस ह्या आमचा आता पहिल्या वेळेस सुरुवात आहे आणि आम्हाला काय रिझल्ट भेटतो आता हे बैरागी साहेब आणि चिमटे साहेब हे हे आता आमच्या प्लॉटवरती सतत येऊन ते तुम्हाला याच्यात काय बदल झाला आणि आम्ही बी तुम्हाला सांगू की <clears throat> मागच्या वर्षी काय उत्पन्न भेटलं आणि या जीवन जीव
जीवामृत,
जीवामृतपासून किती त्याचा काय फायदा झाला आणि कसं वाटलं हे तुम्हाला समजावून सांगू. आणि रासायनिक खताचा वापर न करता हे जीवामृतचाच फक्त प्रयोग करणार आहेत आम्ही आमच्या शेतीवरती.
कीटकनाशक बुरशीनाशक वापरणार आहेत का?
कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून सुद्धा जीव जीवामृताचा वापर केला करणार आहोत, फवारणी करणार आहोत.
फवारणी करा.
धन्यवाद.